महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
बऱ्याच महिन्यापासून मराठा योद्धा जरांगे पाटील यांचा सरसगट मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी लढाई चालू आहे. अनेक प्रकारे त्यांनी आंदोलने केले, उपोषणे केले, धरणे आंदोलने केले. एवढंच नव्हे तर सकल मराठा समाजाच्या भगिनी सुद्धा या लढ्यामध्ये सामील आहेत. नुसत्या भगिनीच नाहीत तर तरुण मुलापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत या लढाईमध्ये आता सक्रिय होताना आपल्याला सरसगट मराठा समाजाला आरक्षण मिळावं या लढाईसाठी सकल मराठा समाजाचे नागरिक आता आंदोलनामध्ये आता बघायला भेटतात. काल परवाच मनोज दादा जरांगे यांच्या आदेशानुसार गाव पातळीवर आमरण उपोषणे ही करावेत या आदेशाचं पालन करून आता टेंभुर्णी आणि हपसापूर गावातील ग्रामस्थ सध्या त्यांच्याच फाट्यावर चक्काजाम आंदोलन करत आहेत. आता बघू शकता या आंदोलनामध्ये वयोवृद्ध आहेत, तरुण आहेत आणि विशेष म्हणजे 10:30 ते 1 हा टायमिंग आहे. 10:30च्या अगोदर शालेय विद्यार्थ्यांना काही त्रास होऊ नये, ते त्यांच्या शाळेत कॉलेजामध्ये जावे आणि 1च्या नंतर हे संपूर्ण कॉलेज सुटतात, त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या घरी येतावे, हेही पालन करून आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरसगट सकल मराठा समाज हे आंदोलनात उतरला. आता आपल्यासोबत स्वतः शिक्षक या सेवेमध्ये रुजू होऊन आता सेवानिवृत्त झालेले शिक्षक सुद्धा या लढाईमध्ये सक्रिय होताना बघायला भेटतात. सर, एक शिक्षण आणि आरक्षण याबद्दल आपण सर मराठा समाजाच्या तरुणांना कितपत म्हणजे या आरक्षणाचा फायदा होईल आणि त्यांना भेटलंच पाहिजे याबद्दल आपली भूमिका आणि आता सरकारची भूमिका याबद्दल आपण काय सांगताल?
शिक्षण क्षेत्रामध्ये तर सर्वांना टोटली आरक्षण असायला हवं. जात, धर्म, प्रांत वगैरे याचा काही भेदभाव न करता सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांनी काय केलेलं आहे, घोडा आणि गाढव, जो कमकुवत घोडा आहे त्याची आणि सशक्त घोड्याची परिस्थिती, सिच्युएशन तुलना केलेली आहे आणि आरक्षण दिलेलं आहे. मग इथे एका समाजाला आरक्षण देत असताना एका समाजाला टाळायचं हे बरोबर नाही. कारण पूर्वी मराठा समाज होता चांगल्या प्रकारे आर्थिकदृष्ट्या सक्षम होता, कित्येक एकर जमीन होती, परंतु आज गुंठ्यावरती आलेली आहे. काही तर भूमी नाहीत. शिक्षण घेणं कठीण आहे, कारण आज शिक्षण महागलेलं आहे. त्यामध्ये दुसरा एक मुद्दा आहे, सरकार सर्व काही प्रायव्हेटायझेशन करत आहे, खाजगीकरण करत आहे, सरकारी शाळा पुढे राहणारच नाही. या गोंधळामध्ये असं ऐकू आलेलं आहे, सरकारनं बरेचसे असे निर्णय घेतलेले आहेत, सरकारी शाळांचं खाजगीकरण केलेलं आहे, ते बरोबर नाही. एकीकडे काही प्रमाणात आरक्षणाचं गांजर दाखवायचं काही जणाला आशा दाखवायची, कारण सरकार टिकवायचं असेल, जनतेची मतं पाहिजे असेल, काही जणाला आशा दाखवायची, अच्छे दिन आले का? अच्छे दिन. काही जणांच्या खात्यावरती 15 लाख येणार होते, आले का? नाही. मग यावरून एकतर आशा दाखवायची, स्वप्न दाखवायचं किंवा भीती दाखवायची. इथं भीती दाखवली जात आहे. कोणती भीती? मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण करायचा आणि त्या विद्यार्थ्यामध्ये, समाजामध्ये तेढ निर्माण करायची. मग जो पुढे गेलेला आहे कमी मार्कावरती आणि जो कमी मार्क जास्त मार्क घेऊन सुद्धा मागे आहे त्याला खंत वाटते. म्हणून शिक्षणामध्ये सरसकट आरक्षण पाहिजे. मग फी असेल, इतर काही सवलती असतील, ते समान पाहिजे. त्या आधारावरती कोणताही समाज घटक असो, कुठलाही असो, मग जात, धर्म, प्रांत वगैरे याचा तर भेदभाव अजिबात करू नये. सर्वांना सरसकट पाहिजेत. रशियामध्ये जी पद्धती आहे सर्व सरकारी आहे, मुलांना जी आवड आहे तशा प्रकारचं शिक्षण मिळतं. आता इथं आपल्याला मेडिकल इंजिनिअरिंगला पहा, लाखो कोट्यावधीची देणगी द्यावी लागते, फीस भरावी लागते. मग अशा वेळेस मराठा समाजातील तरुण वैफल्यग्रस्त होतात, निराश होतात आणि ते आत्महत्या करतात. शेतकरी बांधव सुद्धा आत्महत्या का करतो? कारण शेतकऱ्याच्या मालाला भावच नाही, शेती पिकत नाही. म्हणूनच तर आता या आरक्षणाची गरज निर्माण झालेली आहे. शेती मालाला रास्त भाव देऊ द्या बरं, आरक्षणाची सुद्धा गरज पडणार नाही. परंतु तसं दिसत नाही. शेतीमाल आला, सीझन आलं की सरकार काय करतं, इतर देशाचा माल बोलावतं आणि भाव पाडले जातात.
या सरकारच्या ध्येय धोरणामुळे दिल्ली येथे शेतकऱ्यांचाही मोठा म्हणजे आंदोलन चालू आहे. या सरकारच्या भूमिकेकडे आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे कसं बघता आपण?
हे पहा, शेतकरी आणि म्हणजेच कुणबी, आणि म्हणून तर मराठा समाज कुणबी मधून आरक्षण मागतो आहे. 1884 गॅजेट पहा तुम्ही, निजामकालीन हैदराबादला आहे. काही बांधव गेले होते, परंतु तिथं ते एकदा भाषेचा प्रॉब्लेम आहे, उर्दू आणि मोडी, तिथली भाषा पुन्हा वेगळी आहे, त्यामुळे अडचणी आल्या. आमचे बांधव गेले होते. तर सांगायचं तात्पर्य, शेती आणि शिक्षणाचा इथे महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये जवळचा संबंध आहे. शेतकरी जर संपन्न असेल तर आरक्षण मागणार नाही, परंतु पहा काय अवस्था आहे सध्या शेतकऱ्यांची. त्यामुळं दिल्लीला जे आंदोलन आहे, हरियाणा, पंजाब वगैरे मधील शेतकरी येऊन करत आहेत, त्यांच्यावरती अनन्वित अत्याचार करत आहे सरकार. मला वाटतं वसमतमध्ये 2 दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी काय केलेलं आहे, त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. ही अभिमानाची बाब आहे.
कोणताही शेतकरी असो भारतातला, का बरे दिल्लीला येऊ देत नाहीत हे शेतकऱ्यांना? ते भारताचे नागरिक नाहीत का? अहो शेतीवरती आपण इकडे काय म्हणतो, आपण शेतकरी राजा, बळी राजा, आणि त्याचाच बळी द्यायचा. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बळी कोणाचे गेलेले आहेत? शेतकऱ्याचे गेलेले आहेत. विदर्भ पहा, मराठवाडा पहा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा सदन म्हणतो पण सदन नाही तो भाग, वेगळ्या दृष्टी इंडस्ट्रीला आहे तो औद्योगिक दृष्ट्या, परंतु शेती तिथे मागासच आहे, शेती योग्य जमीन कमी आहे, म्हणून ते उद्योगधंद्याकडे वळलेले आहेत. आपण मराठवाड्यामध्ये जमीन सुपीक आहे, परंतु निसर्गाची साथ नाही आणि सरकारची तर साथ नाहीच नाही, कधीच मिळालेली नाही सरकारी साथ. तुटपुंज काहीतरी ते अनुदान देतं 1-2 हजार, त्यावरतीच बोळवण करतात आणि ते 2,000 मिळवण्याकरता ते 1000-1200 तर ते येण्या जाण्यामध्येच जातात. सांगायचं तात्पर्य, शेती जर संपन्न असेल तर मराठा समाज काय मागणार नाही, आरक्षण मागणार नाही. पण शेतीमध्ये काही राहिलेलंच नाही शिल्लक, काहीच तुम्ही जर हिशोब केला तर शेतीमध्ये काहीच उरत नाही. मग काय करायचं? शिक्षणाकडे वळायचं. बरं, तिकडे वळल्यानंतर ते मार्क्स पडत नाहीत, पडले तरी रिझर्वेशन मुळे नंबर लागत नाही आणि मुलं निराश होतात, हताश होतात, आत्महत्या करतात. मग पालकाला काय वाटतं, याला आपण नसतं शिकवलं तर बरं झालं असतं, शेतात तरी कामाला आलं असतं. अशी विचित्र कोंडी मराठा समाजाची झालेली आहे. म्हणून शिक्षणामध्ये सरसकट सध्या जे शासनानं प्रस्तावित केलेलं आहे, जून पासून सर्व मुलींना, सर्व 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 जमातीच्या, सर्व धर्माच्या मुलींना शिक्षणामध्ये, उच्च शिक्षणामध्ये फीची सवलत देऊ म्हणाले. मग तीच मुलांना सुद्धा लागू करा, म्हणजे रिझर्वेशनचा प्रॉब्लेम राहणार नाही.
आतापर्यंत या सरकारनं बऱ्याच या म्हणजे आरक्षणाच्या लढाईला बरेच आश्वासनं दिलीत, परंतु ते आश्वासन पूर्ण करू शकले नाही. परंतु आताची ही जी लढाई या आश्वासन दिल्यावर थांबन का आरक्षण घेतल्यावर थांबन?
आश्वासनं अनेक दिली, आरक्षण अनेक वेळी दिलं, कोर्टामध्ये अडकलं, उच्च न्यायालयानं जरी दिले तर सुप्रीम कोर्टामध्ये अडकलं. आणि चेहरा कोणाचा तरी असतो हो, सदावर्तेचा चेहरा आहे, छगन भुजबळचा चेहरा आहे, पण यांच्या पाठीमागे कोण आहेत? प्रस्थापित मराठे आहेत. सत्ता कोणाला पाहिजे? मराठ्यांना पाहिजे. यांच्या रक्तारक्तामध्ये भिनलेली आहे सत्ता. कोण्याद्वारे काय करायचं? आपल्याला डिवाइड करायचं आणि सत्ता घ्यायची. म्हणून तर प्रकाश आंबेडकर म्हणतात या सगळ्यांना सोडून द्या आणि आपण वेगळं एक समाज रचना निर्माण करूया. त्याचा विचार मला वाटतं आता मराठा समाजाने केला पाहिजे, इतरांनी सुद्धा केला पाहिजे. कारण मनोज दादा सोबत काही मुस्लिम आहेत, बौद्ध तर आहेतच आहेत, प्रकाश आंबेडकरांनी तर पाठिंबा दिलेलाच आहे. परंतु माझं म्हणणं एकच आहे, तेही म्हणतात काही वेळेस की मराठ्यांचं ताट वेगळं, ओबीसीचं ताट वेगळं. की आंबेडकर साहेब तसं नाही, आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या, 50% मर्यादा आहे ना, ती वाढवा ना.
वाढवा, पुढे रान भरपूर आहे, स्कोप भरपूर आहे, ती वाढवून घ्या. ते ओबीसी, आम्ही ओबीसी, काय करूयात? लढा देऊयात पुन्हा. आणि सोपं आहे ते, घटना दुरुस्ती करायची. पण इतरांना तर काय करायचंय, घटनेला तिलांजली द्यायची आहे, ते होणार नाही इथे, कारण त्यानुसारच आपण जीवन जगत आहोत. कायदा, कानून, नियम हे आवश्यक आहेत. अहो, हे सर्व असताना सुद्धा हे काय करतात, त्याला तिलांजली देतात, हे बरोबर नाही.
भविष्यामध्ये जर मनोजदादा जरांगे आणि प्रकाश आंबेडकर एकत्र येऊन त्यांनी जर समजा एखादा नवीन ही काढला तर त्याला ही जनता मान्य करेल का?
नक्कीच मान्य करणार आहे. अनेक वेळा दिसून आलेला आहे. मी हपसापूर टेंभुर्णी पासून, अंतरवाली सराटी पासून वाशी म्हणजे नवी मुंबई पर्यंत गेलो. ओबीसी ओबीसी म्हणतात ना, ओबीसी बांधवाने एका ठिकाणी 50,000 रुपयाचं काय केलं, रक्कम दिली आणि भोजनाची व्यवस्था केली आमच्या. पहिली जी सभा झाली अंतरवाली सराटीमध्ये, येत असताना ट्रॅफिक जाम झाली, तिथं बौद्ध समाजानं आम्हाला पाणी दिलं, मुस्लिम बांधवांना आम्हाला खिचडी तयार करून दिली. आणि मुंबईला जात असताना अहमदनगरला संपूर्ण जो जो कॅम्पस होता, मला वाटतं मदरसा होता, एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन आहे ते, त्या ठिकाणी त्यावरती भगवे झेंडे प्रथम लागले गेले होते. तर ही बाब इतिहासामध्ये प्रथम घडलेली आहे. यांनी काय केलेलं आहे राज्यकर्त्या लोकांनी, मराठा विरुद्ध बौद्ध, मराठा विरुद्ध मुस्लिम भांडणं लावायची आणि आपली राजकीय पोळी करायची. गर्व से कहो हम हिंदू आहे. अहो हिंदू हिंदू, एक तरी मराठा करता हिंदू पुढे आला का? आम्ही मराठा आंदोलन करत असताना शहरा शहरामध्ये हिंदू रॅली काढत होते, कोणता हिंदू आला हो मराठ्या करता पुढे? बौद्ध आले पुढे, मुस्लिम आले, वंजारी आले, ओबीसी बांधव आले. अहो समाजामध्ये वाद नाहीच, फक्त नेत्यामध्ये वाद आहे. नेत्यांना नेत्याचं स्थान बळकट करायचं आहे आणि म्हणूनच ते काय करतात, रस्सीखेच करत आहेत, आपसामध्ये ओढाताण करत आहेत की दोघांचे भांडणं लागले तरच तिसऱ्याचा लाभ होईल. हे त्यांचं गणित आहे आणि ते हे त्यांचं गणित येत्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये समाज, मग मुस्लिम असेल, बौद्ध असेल, मराठा असले, धनगर असतील, हे सर्व हाणून पाडणार आहेत.
बघितलं या ठिकाणी सकल मराठा समाजाचं हे जे आंदोलन आहे हे तीव्र होत चाललेलं आहे. जोपर्यंत म्हणजे आरक्षण हे शिक्षणासाठी अत्यंत महत्वाचं आणि त्यासाठी हे सरसगट मराठा समाजाला आरक्षण भेटावं या उद्देशानं या लढ्यासाठी संपूर्ण आता महाराष्ट्र हा रस्त्यावर आपली लढाई लढत आहे. आताच अशा प्रकारे आपल्याला सांगितलं की शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि शिक्षणासाठी आरक्षण महत्त्वाचं आहे आणि ते आम्हाला भेटलंच पाहिजे. या उद्देशानं, या मागणीसाठी संपूर्ण सरसकट मराठा हा आक्रमक होताना जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार या ठिकाणी बघायला भेटत आहे. आता यांच्या त्या भूमिकेकडे, या तीव्र आंदोलनाकडे, यांच्या लढाईकडे हे शासन लक्ष देऊन यांची मागणी पूर्ण करेन का, हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.